सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका कार्यालयात आज लोकसेवा हक्क दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने महापालिका मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवा व हक्क यांची शपथ देण्यात आली. महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या नागरिकांना सेवांचे हक्क प्रदान करणारा अधिनियम दोन हजार पंधरा या कायद्याला यंदा दहा वर्षे पूर्ण होत आहेत. या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण राज्यभर लोकसेवा हक्क दिवस साजरा करण्यात आला. त्याच अनुषंगाने सांगली मिरज कुपवाड महापालिकेत देखील विविध विभागांतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवा हक्काची शपथ देण्यात आली. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात नागरिकांना वेळेत व प्रभावी सेवा देणे ही प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याची जबाबदारी असून त्यासाठी सेवा हक्क कायदा एक महत्त्वाचा टप्पा ठरल्याचे सांगितले. त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना सेवाभावाने काम करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त विजया यादव, स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, प्रशासकीय अधिकारी अशोक माणकापुरे, लेखा विभागाचे संगया मठद आदींसह इतर अनेक अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.